अहो लय भारी, लय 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 भारी.
माझी आई तू येणार दाखवा फुगे दूर आहे. ए बाई थांबा ना, फुग्याचा हात वरती करा, फुग्याचा हात वरती करा, दूर दूर थांबा. दादा फोटो घेऊन द्यावा एक. चलो रेडी? ऐका नीट ऐका, सगळ्याजणी सगळ्याजणी ऐका. आधी गाणं म्हणेल, गाणं म्हणल्यावर चालू म्हणेल, चालू म्हणल्यावर मग चालू करा.
बाई
सुपर बाजार मध्ये लय डिस्काउंट हाय.
अगं बाई,
रेडी? अग बाई अग बाई अग बाय,
बाई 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 बाई,
सुपर बाजार मध्ये थांब की, सुपर बाजार मध्ये खरेदी केल्याशिवाय पर्याय ना.
असं
अग बाई अग बाई अग
चालू विना रंगत नाही. बाई अगं बाई, चालू विना रंगत नाही.
ए कुठे गेला दिलबर शोधे नजर. अच्छा स्टॉप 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 स्टॉप, ए स्टॉप म्हणलंय, स्टॉप. नवऱ्याची शपथ, हे दिले बंद करा. स्टॉप म्हणलंय, नवऱ्याची शपथ आहे, फोडू नका आता कुणाच्या. चला ज्याचा फुटलाय त्याने खाली बक्षीस घ्या, खाली जावा.
स्टॉप म्हणल्या
इकडे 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 माझ्या संग बोला, इथे या. काय झालं?
मग तुम्ही स्टॉप म्हटल्यानंतर ना त्यांनी माझा त्यांना विचारा
कोणी फोडला? जाऊ पोलीस स्टेशनला घेऊन त्याला, पहिली कंप्लेंट दाखल करा. हे लय महत्वाची गोष्ट आहे.
होता ना.
फुग्याचा जपून खेळा, स्वतःच्या जबाबदारीवर खेळा. आणि डोक्यात झालं चालू काटा कीर कसा जीवाला देऊ मी धीर.
बाई धरती जवळ निरूप दिला हाय, क्रांती नाना शिवाय पर्याय नाही. अगं बाई,
अग बाई अग बाई अग बाय,
हे जाणू विना रंगच नाही नाही नाही.
ए कुठं गेला दिलबर शोधे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हजीर.
हो
दिलबर शोधे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हजीर.
बाई धरती जवळ निरूप दिला,
ए हा
क्रांती नाना शिवाय पर्याय नाही. अगं बाई बाय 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 बाय, जाणू विना रंगच नाही.
अग बाई अग, धन्यवाद. चला जेवढ्याचे फुटले खाली चला पहिले. चालू कसा जीवाला देऊ मी डोक्यात झाला
डोक्यात झाला कसा जीवाला देऊ मी धीर, हळूहळू माझ त्यात पाय.
ए हा
क्रांती नाना शिवाय रंगच नाही. अगं बाई अगं बाई अगं बाई, जाणू रंगाचं नाही चांदण्या महाली हसती गोड गाली, चांदण्या महाली हसती गोड गाली, रटून स्वार पालखीत झाली, रटून स्वार पालखीत झाली, माझी येडबाई गरबा खेळाया निघाली.
चला, जेवढ्याचे फुटले तेवढ्या खाली जावा. कसली डेंजर आहेत रे.
कुणी बोललेलं हवा गेले.
इथे इथे उभा राहा. मी आहे इथे उभा राहा. चला बाकीच्या खाली. क्या आउट झाले बाई. कसली सुतार नाव आहे का तुमचं? काय नाव आहे तुमचं? आणि नाव काय आहे? आमीनकर. बाणकुदळे वाटायला हो म्हणलं. रेडी? का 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 झाले तिच्या वाणी, गाणं वाजले, तुझ्या गाणं झाले. का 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 सुटला सुटला यांचा. स्टॉप. ह्या दोन आल्या. कॅमेरा. माझी उरकून टाकली शादी, काय सांगू माझी बरबादी गे, सुनते आम्ही हरली. काय सांगू माझी बरबादी गे, सुनते आम्ही हरली. मुंबई वाल्याचे लागून नादी, माझी उरकून टाकली शादी. मुंबई वाल्याचे लागून नादी, माझी उरकून टाकली शादी. दोन झाले. चला बाकीचे. चेंडू दे. ए बाळ चेंडू दे यांना, बाळ यांना चेंडू दे. फाटकी गोदडी पार्टिशन मध्ये गे, सुंदर आम्ही हरली. मुंबई वाल्याचे लागून नादी गे, सुनते आम्ही हरली. काय सांगू माझी बरबादी गे. स्टॉप. या तीन आलो नाही ते बाई थांब. सायंकाळी माझं काळीज हे फाटलं, माझ्या हरणीनं पार भरणीला मुसळीनं पाटलं. माझ्या हरणीनं पार भरणीला, माझ्या हरणीनं पार भरणीला, माझ्या हरणीनं पार भरणीला. चलो, किती जण आले फायनलला? 1 2. वेळ चालू झाली. आता पहिले 6 फुट, हात दुसरा वापरायचा नाही. ज्याचे 6 फुटतील त्या 6 जिंकल्या, ज्याचे 6 फुटतील त्या 6 जिंकल्या. सई पेन घेऊन ये, सई पेन घेऊन ये. लक्ष द्या कॅमेरा, लक्ष द्या. मागं, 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 मागं. यप कर, यप कर, यप कर. लावा ताकद, लावा ताकद. 2 माग, माग, माग. 2 3 माग, 4 माग जावा.
पाणी पाणी. असा कोणी फुगा फुगवला होता हो? इकडे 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 इकडे. हा फुगवा फुगवा. हा एका हाताने. हा बघा बघा. पाच. अजून थोडं बारीक. या इकडे चौघी पण आणा चार बक्षीस. ए बाळा बक्षीस चार ह्या अलीकडचे 1 2 3 4. अगं सोन्या तो बक्षीस म्हणतात त्या दोघी बहिणी. हात मागे बांधा.
सई मी घेऊ का?
हा फुगा कसा फोडता येईल तसा फोडायचा आहे, पण हाताने नाही तोंडाने. ज्याचा ज्याचा फुटेल त्या हा फोडू शकता, काय अडचण नाही. अरे माझ्या आई थांब की या. अय रेडी? वेळ तुला काय देता येईल तेवढं दे बघा. कलोळाचं पाणी कशाला ढवली र नागाच्या पिंजऱ्यात पाणी ढवली र. कलोळाचं पाणी कशाला ढवली र नागाच्या पिंजऱ्यात पाणी ढवली र. माझी आई तू येना बाय बाई तू येना खळा चला एक जण बाद झाली, ज्याचा नाही फुटणार त्यांना बक्षीस देऊन खाली जाऊ दे. मोठं बक्षीस दे त्यांना एक मोठं तिथलं जर मीडियम साईज मीडियम करायची म्हणून. चलो रेडी? पाणी कशाला लाल लाल ग लाल लाल. 1 2 3. बाळा पाटील घेऊन जा.
चलो.
बाईनं गाठून.
मोका आणि पंचमीचं चांदण चमकते लखलखा, आंबा खेळती झोका. पंचमीचं चांदण चमकते लखलखा, आंबा खेळती झोका, खेळती झोका, आंबा खेळती झोका, खेळती झोका, आंबा खेळती झोका. मेरुदंड रोवलिया झोका ग मांडीला, ए मेरुदंड रोवलिया झोका ग मांडीला, झोका ग मांडीला. पिंपळ खुर्ची पकडा, पकडा, सोडायची नाही का, पकडा. Very good. ज्याच्या आधी पडतील त्या पहिल्या, ज्याच्या नंतर पडतील त्या दुसऱ्या. फूक मारा, हात हलवा, मान हलवा, फक्त केस पुढे येऊन देऊ नका, चांगलं वाटत नाही ते. आलं लक्षात? करायची सुरुवात. वेळ, हात खुर्चीचा सोडला की आऊट झाले. चालू झाली आता. वर बघून माऊली, गजरा वर, गजरा वर, गजरा. हा हा, लक्षात आलंय ना? एकच बाकी वहिनी, पहिला नंबर येईल. हा, चहा फुकून प्या. एक बाकी वहिनी, उरका ना, एकच बाकी आहे, एकच बाकी आहे. हा हा, लावा ताकद वहिनी, तुम्ही चांगल्या मोठ्या आहेत. हा येस, मोठ्या वहिनी. हा, लय हसू नका, खाल्ली तरी चालते, काय अडचण नाही, निघलं पाहिजे हात न लावता. हा हा, ताकद लावा वहिनी.
पहिला नंबर येईल पहिला, त्याचा आधी संपल. हा, मान हलवा वहिनी, बरोबर आहे. हा, बरोबर आहे. हा हा, बाजूला बाजूला. हा, जाऊ दे रंकाळ्यापर्यंत. शी घाणेरड्या, काय करायला लागले. आज याला कॉल कर ना, येऊ शकतो तो. शेवटचे 5 मिनिटं. ओके, चल, स्टॉप स्टॉप स्टॉप.